सुप्रभात मित्रांनो, मी Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आहे गणपतीचा 10वा दिवस आणि आमच्या इथे आहे सत्यनारायणाची पूजा. तर गावी कशा प्रकारे सत्यनारायणाची पूजा केली जाते, मकर कसा बांधला जातो, तयारी कशी केली जाते, हे सगळं तुम्ही या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर चला करूया आपल्या ब्लॉगला सुरुवात. तर इकडे कामाला लागलेले आहेत, काका बसले आहेत. म्हणजे सत्यनारायणाची पुढे जे काठी लागतात म्हणजे केळीच्या वणला बांधायला, ते बनवतायत. इकडे काकी रांगोळी काढण्यामध्ये व्यस्त आहे. पुरी झाल्यावरती तुम्हाला परत एकदा दाखवेन. चला आत दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण सत्यनारायण पूजासाठी पूजा बांधतोय. तर कशा प्रकारे बांधतोय तेव्हा हे केळीचे पानं घेऊन आलेत काका. तर इथे आपण पूजा मांडणार आहोत. मस्त केळीचे फ्रेश पानाचं ते मोड असतो तो तेवढं घेऊन आलो आहेत. हाळून चांगल्यापैकी कापलेलं आहे आपण. आणि हे आता पानं थोडे एकमेकांवरती लावू आपण. आणि इथे आपलं साळगावकरांचा राजा बसलेला आहे. हे निळं निळं हे लाईटिंग लावलेत ना, त्याच्यामुळे थोडंसं डार्क दिसतो. थांबा, तुम्हाला दुसऱ्या कलरचं दाखवतो. तर हे बघा असं दिसतो. 2 वाजल्याच्या नंतर पूजा सुरू होणार आहे. तर सध्या आपण पूजा बांधायचे काम चालू आहे, राजन काका करतायत. तर कांता काकांनी काट्या आणल्या. ते काट्या आपण हे जे आहेत ना दोन केळीचे वण, त्यांना असे बांधले का मग ते एकदम टाईट राहणार. तर ते आता पडते आहे ना, ते काटे बांधले का एकदम टाईट राहणार. हे चिऱ्याचे काटे आहेत, म्हणजे आपल्याकडे बांबू बोलतात ना त्याचे काटे आहेत. कवळे बांबू आपण कापलेत, त्याने आणलेत फ्रेश काढून. तर इकडे काकी रांगोळी काढते आहे बघा. बघा किती मस्त रांगोळी काढली आहे. अजून भरायची बाकी आहे, भरते आहे ते तिकडे. आणि आपण स्पीकर ना ते त्या झाडावर लावलेलं आहे तिकडे वरती. तर एक या साईडला गेलेला आहे आणि एक या साईडला, म्हणजे पुऱ्या आवाटात आवाज जाईल एवढ्या मोठे स्पीकर आहेत. तसे मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेन नंतर. तर या साईडला आपण बेलपत्र आणि तुळशीची पानं 1000 असे मोजून ठेवलेले आहेत. इकडे फुलं आहेत. आणि अजून पण आपलं मकर बांधायचं सुरुवात आहे. खालचं वरचं झालं आहे आपलं थोडंफार, खालचं आता काका बांधतायत. तर मित्रांनो, ते बघा, ते काका काठी हे करत होते ना, तेव्हा ह्याच्यासाठी होते. म्हणजे हे बघ, हे केळीचं पण ह्याच्यात घातले, जेणेकरून मजबूती येणार आपल्या मकरला, हलणार नाही ती. कारण की दुपारची पूजा आहे तर एकदम चांगल्यापैकी राहिलं पाहिजे, म्हणून ते थोडं मजबूतीसाठी आपण बांधतो. आता काठी एक इकडनं असं एक मकर टाईप थोडासा अजून डेकोरेट करणार, म्हणजे आपलं मकर बांधून होणार पूजासाठी.
तर दाखवतो तुम्हाला, पिल्लं काढलेत आमच्या मांजरीने, तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही बघा, म्याव कुठे गेले? ये बिल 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 कुठे आहे? दाखव तुझे पिल्लं कुठे आहे, दाखव कुठे ठेवले आहेत पिल्लं. हे बघा इथे कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? ते बघा दोन आहेत. हे बघा, हे बघा. हे बघा छोटे छोटेसे आहेत. हा चल बाहेर जातो, बाहेर जातो, बाहेर जातो. हे कशासाठी?
ते खाली असं लावायला शोला.
म्हणजे ते स्ट्रीप लाईन लावायला ते काट्यांच्या याला.
लांब काप्या.
मग अशी ते बाहेर केळीचे कापत होते ना, तेव्हा इथे असं लावलं जाणार आहे. तर मित्रांनो हे बघा आपलं एक साईडचं पुरं झालेलं आहे. अजून काका कुठे काय करणार आहेत? हा
हे असं करून अजून हे वरती लावणार.
पुरं वरपर्यंत घे ना, वरती असे 4-5.
हा हा, असं हे वरती येणार.
हा ओके असं, हां ओके.
हा हा, लावा काका. काका लावा वरती.
तर आता आपण थोड्या वेळात कट्ट्यावर जाणार आहोत. तर सर काकापुरी पूजा मांडून घेतील, म्हणजे बांधून घेणार आहेत. तर आपण कट्ट्यावर जातोय, चला. तर मित्रांनो चाललो आहेत आम्ही आता कट्ट्यावरती जिलेबी घ्यायला. आज माझा उपवास आहे तसा, आंबट काही खाणार नाही, तर लीना घेणार आहे. चाल तर आता निघालो आहे. तर पूजेसाठी जिलेबी घ्यायची आहेत. तर लीना तर बोलते तिच्याकडनं तिला द्यायचे आहेत जिलेबी म्हणून. तर आपण बोललो चला पूजेसाठी थोडासा हातभार आपल्याकडनं, तर लीना देणार आहे जिलेबी, तर तेच घ्यायला चाललो आहे. गणपतीचं घर आहे इकडे बघा. तर गाव पावसाळ्यात ना खूप छान दिसतो. तुम्हाला पुढचा नजारा दाखवतो बघा, किती मस्त आहे आमच्या गावातला नजारा, है ना. तर हे बघा आता सगळ्याकडे ना हिरवगार पसरलेलं आहे. हे बघा. हो काका नो. अरे इकडे धामापूर तलाव. तर हे बघा मित्रांनो किती मस्त हिरवगार पसरलंय सगळ्याकडे. हे तर आमच्या वाडीतच आहे. वाडीच्या बाहेर गेलो ना मेन रोडला पण तिकडे पण मस्त असंच दृश्य आहे. तर चला भेटूया आता कट्ट्यावरती. तर मित्रांनो हे बघा नाक्यावर आलो आहेत आणि इकडे पण कसं मस्त हिरवगार आहे बघा, पण दृश्य काही कमी होत नाही, ते एकदम नयनरम्य. हे बघा एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. हे बघा किती मस्त डोळ्याचे पारणं फेडणारं दृश्य.
चला तर मित्रांनो, आज फ्रायडे आहे तर कट्टा बाजारपेठ पण आहे. तर आपण गाडी इथेच थांबवली आहे, म्हणजे पार्क केली आहे आणि आता आपण पायी पायीच आपण बाजारपेठला जाऊया, कारण की वरती ना रोड छोटे होतात तर ट्रॅफिक लगेच जाम होऊन जातो. पण काही मुंबईकर असतात ना, ते उगाचच गाड्या वर घेऊन जातात आणि दुकानाच्या सामनेच गाडी जाऊन उभे करणार, काही शॉप करायचं आहे, त्याच्यामुळे पुरे जाम होऊन जातं. रस्ता एकदम छोटा आहे बघा, तर असे दोन गाड्या पण इझिली पास होत नाहीत, एवढं छोटं गाडी आहे तरी पण त्यांना घ्यायचं असलं ना गाडीनेच जाणार आणि दुकानाच्या वरती बाजूला जाऊन गाडी थांबवणार आहे, जेणेकरून पुरा जाम होऊन जातो. तर इकडेच खालच्या साईडला, वरच्या साईडला एकदम खाली जाऊन गाडी पार्क केलं ना तर माणसं पायी पायी जातील तर ट्रॅफिक तेवढं होणार नाही. तर हे बघा जाम झाला ना, एक दोन नमुने तर भेटणारच आपल्याला, जे गाड्या अशाच उभ्या करून पुढे गेलेले असणार. आज जरा गाजावाजा असणार आहे कारण की मार्केट आहे, फ्रायडे आहे. तर खाली आपण मंदिराकडे जिलेबी खाली होती, आपण तिकडेच जाणार आहोत. चला तर राकेश मिळाला लास्टला आपल्याला बाजारपेठला निघताना. काय बोलतोस, झालं तुझं विसर्जन? ये, आज पूजा आहे घरी, येतोस तर ये. हा पूजा आहे, आज निघणार आहात? ठीक आहे चालेल, चला जरा शॉप कर जा, भेटू. चल चल बाय बाय. तर पुढे चाललो आहेत आपण. हे आपलं विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, मस्त बांधलंय बघा, हल्लीच रिनोव्हेट केलेलं आहे पुरं. चला पाया पडून येऊया. हे बघा किती सुंदर आहे बघा. तर हे बघा असे जाम होऊन जातो इकडे, गाड्या पुढे जात राहतील तर काही नाही, थांबवलं तर जाम होऊन जातं. गावठी भाज्या भरपूर लागलेल्या आहेत इकडे, पान सुपारी नारळ पानं. चला इकडनंच टर्न मारूया आपण, पाऊस आलाय. तर इथे आपण जिलेबी घेऊया. माझी काकीला विचारलं होतं 1 किलोच्या जिलेबीमध्ये किती येतील, तर ते बोले 40-45 येतील. तर साधारण 2 किलो जिलेबी आपण घेऊया यांच्याकडनं. तर दोघेच असतात इथे, मी 2-3दा आलेलो, ते दोघे मिळून दुकान चालवतात इकडे. क्यूट कपल म्हणून बोलू शकता तुम्ही. नाव काय काका तुमचा?
पडते त्या जिलबीवाले पडते, दया पडते,
परते, जिलेबीवाले परते, दया परते. तर यांच्या <laughs>
हाफ पॅन्टीवाले. बघा मग युट्यूब मग हाफ पॅन्टीवाले असते जिलबी.
<laughs> हा चालेल चालेल.
काढते काढते आता 2 मिनिटं थांबा. काढते ना काका.
तर गरम गरम आपल्याला काढून देतात बोलले. परते, जिलेबीवाले परते, यांच्याकडनं आपण जिलेबी घेऊया. चला, दया परते.
दया पडते.
लाल परी आलेली आहे, पण ट्रॅफिक जाम तिथे लावलेलं आहे, गाडी सामानाची गाडी आहे. तर काकाने आता एकदम गरम गरम काढले आहेत हे बघा, तेच आपल्याला पार्सल करून देत आहेत. तर चला, आपल्याला जिलेबीच घ्यायचं होतं कट्ट्यावर ना, घरी जाऊया आता. पाव किलो 60 रुपये आहेत, तर आपण 2 किलो घेतले, कारण जास्त नाही घेतले, कारण की काकी बोलली की 40-45 एका किलोमध्ये बसतील, तर 80च्या दरम्यान तेवढे माणसं आपल्याकडे असतील साधारण. काकी बोलली होती 50 एक लोकच येतील, तर तेवढे पुरले पाहिजे. तर हे आमच्या मुंबईलाच असतात, बाजूच्या चाळीमध्ये राहतात. तर हे त्यांच्या बहिणीकडे आले होते, तिकडे झाले. चला हा, चॅमने जिलेबी बांधेपर्यंत किती खालेस तू? हा, 2-3 जिलेबी खाले इथल्या उभे उभं राहूनच. <laughs> ते गरम गरम काढतायत तसेच पब्लिक येत आहेत आणि लगेच नेतात, म्हणजे ताटात काही शिल्लक राहत नाही, म्हणजे फटाफट एकदम काढतायत आणि जातायत जिलेबी. तर हे बघा, मस्त बॉक्समध्ये आपल्याला पॅक करून दिलंय काकीने. आता घेऊया आणि आपण निघूया आता. चला, सांगता लाव, सांगता लाव. चला, thank you. चल चॅम, चला बॉक्स दिला आपल्याला. लीना चल पुढे. हा सांगतो सगळ्यांना विचारतले. हा चला. तर आपले पाहुणे ह्या साईडला राहतात, हे इलेक्ट्रॉनिक्सचं त्यांचंच म्हणजे बहिणीचं घर आहे. तर आता आपण निघूया घराकडे. चला. तर झालंय आपलं पूजा बांधून पुरी. हे बघा अशी सजवली आपण. आता काकी थोडे फुलं सजवते फुलाने. तर आता भटजी येतील थोड्या वेळाने आणि पहिला शिरा विरा करायला लागतील आणि पूजेला स्टार्ट होईल मग. तर
आणि हे किती आहे रवा? किती आहे? 2 किलो आहे ना?
भटजी काका आले आहेत, आता शिरा बनवत आहे सत्यनारायण पूजासाठी. तर ही सगळी सामग्री आता एकत्र करून घेतली आहेत. हे बघा. आणि इथेच बनवणार आहेत.
ते 3 लिटर आहे.
हां.
ह्यातलं हे थोडंसं काढून ठेवा लिटरभर.
ओके.
आणि त्याच्यात एक 1.25 लिटर पाणी टाकायला पाहिजे.
ओके, 2 किलो रवा आणि 2 किलो साखर तेवढीच.
हो.
तर 1.25 लिटर तूप घेतलंय आपण.
अच्छा, खरोखरचा तूप असता का काय?
खरोखर नाही काय खोटं नाही काय,
काय हो, आमच्या तुपात नाही, तुपात फरक किती आहे?
म्हणजे कसं तापलं म्हणून समजतंय?
हे बघा.
हां, असे वर आलं म्हणजे तापलं आहे तेल चांगल्यापैकी.
लगेच ताबडतोब तुम्हाला.
ओके, तर अशा प्रकारे तेल तापलं आहे की ना, तूप तापलं आहे की नाही ते आपण चेक करू शकतो. तर आता शिरा बनवायचं सत्यनारायणच्या प्रसादीसाठी प्रोसेस स्टार्ट होते. तर पहिले आपण केळी टाकतोय आरामात.
तर केळीपुरी तुपात तळली जाणार. त्यानंतर आपण रवा टाकणार ना? काय हे ड्राय फ्रुट्स आहे आपले.
हे टाकून घेतो आता. हो हो.
आता ड्राय फ्रुट्स टाकतात बघा. हे काय मनुका, ओके.
मनुका.
चारा बोरा आणि मनुका.
त्याला खमंगपणा येतो जरा मग.
ओके. तर शिऱ्याला खमंग येण्यासाठी आपण हे सगळे टाकतोय. तर यात आपण आता रवा टाकून घेतोय.
रवा.
या साईडला आपण दूध तापत ठेवलेलं आहे, तर पुरा मिक्स करून घेतोय बरोबर. हां
ते समजायचं गरम झालाय का वरलाय.
हां, आता जरा जड जातोय ना.
हा तो जरा.
तर आपली पूजा मांडून झाली. आता याच्यात फोटो आणि ते सगळे ठेवणार आहे. 5-1 मिनटं चांगल्यापैकी मिक्स केल्यावरती मग भटजी काका दूध टाकणार आहे त्याच्यात. छान सुगंध येतोय. रवा झाला का भाजून आपला?
नाही.
नाही अजून ना?
आता भाजलं
हो.
भाजला रवा भाजून झालाय आपला आरामात.
भाजलं.
हो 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 हो, वा बघा, गरम गरम टाकलं आपण. झालं आपलं.
हळू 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 काय त्याच्यानंतर साखर.
हम्म.
तर लास्टला आपण साखर आणि त्यानंतर वेलची आपण यात मिक्सरमध्ये करून घेतले, ते टाकणार.
ते जरा चाळून घ्यायला पाहिजे.
हा, चाळून घेतली आहे ती.
घेतली आहे ना.
हां हां हां,
साखर आणि वेलची.
साखर आणि वेलचीच बाकी आहे ना.
हम्म.
तर आपले लास्ट आपण जे राहिलं होतं वेलची ती टाकतोय. बघा, हा हा, मस्त सुगंध आलाय आता. तर ऑलमोस्ट झालं ना आपलं.
हो हो.
तर आपलं शिरा प्रसन्न तीच करून झालेली आहे. सत्यनारायणची प्रसादी बघा. हा, मस्त सुगंध येतोय.
तर भटजी काकाने पूजा मांडायला तयारी पण केली आहे बघा, मस्त दिसते आता ही बघा. लाईट एकदम मस्त वाटते, उजेड हिरो हिरो गाल याच्यामध्ये मस्त वाटतंय एकदम. तर मित्रांनो पूजेला सुरुवात झालेली आहे, काका काकी बसलेली आहे.
नारळावरती एक फुल ठेवायचं आणि कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे. कोणतं काय नाव आहे?
शर्वणी.
शर्वणी कुलदेवता.
चालत चालत
परत काय?
आवाज आला पाहिजे, रेकॉर्ड करतोय. जरा पुढे होऊन घे कॅमेऱ्यामध्ये दिसली अशी सामने आहे का पुढे, म्हणजे उठूक नाही सामने.
पुढे पुढे वन.
दोन हां
दारात होता गुलाब, त्याला आली कळी, अरुणरावांचे नाव घेते पूजेच्या वेळी.
अरे वा.
निकेशनाय नमः, पद्मनाभाय नमः, अरविंदाक्षाय नमः, पद्मगर्भाय नमः, शरीरभृते नमः, महर्धर्ये नमः, रुद्धाय नमः, वृद्ध.
तर इकडे पूजाच्या जेवणाची तयारी चालू आहे.